बांगलादेशमध्ये कांदा निर्यात पुढील काळात किती वाढेल, किती गाड्या वाढतील आणि त्याला बाजारभाव किती वाढेल, मागणी कशी असेल आणि आपला भारतीय कांदा आणखीन किती निर्यात होईल बांगलादेशमध्ये, याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, सध्या जो नाफेडने आणि एन सी सी एफने कांदा खरेदी केला त्याची गुणवत्ता आणि किती खरेदी केला आणि त्याला भाव किती मिळाला शेतकऱ्यांना, याविषयी तपासणीसाठी केंद्र सरकारकडून एक पथक हे आज नाशिकमध्ये दाखल झालं आहे. या पथकाविषयी आपण माहिती घेऊयात. म्हणजेच जे नाफेडचे आणि एन सी सी एफचे कांदा खरेदी घोटाळा संबंधात मित्रांनो. आणि दुसरी माहिती म्हणजे उद्यापासून नवीन आठवड्यामध्ये बाजारभाव कसे असतील याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण शेतकरी मित्रांनो, कांदा समितीचे अध्यक्ष जे कांदाचे धोरण ठरवणार होते, बाजारभाव असतील, निर्यात धोरण असेल, हे ठरवणारे पाशा पटेल आज शेतकऱ्याविषयी वक्तव्य करत आहेत की तीनशे पासष्ट दिवस शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी म्हणजे नुकसान हे साठी सामोरे जावं लागणार आहे, असं वक्तव्य आज पाशा पटेल जे कांद्याचे धोरण ठरवणारे अध्यक्ष आहेत त्यांनी आज वक्तव्य केलं. नाशिक नाशिकमधील कांदा उत्पादक शेतकरी अवकाळी पावसामुळे मोठ्या नुकसानीला सामोरे जात आहेत आणि जे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत भारत देगोळे यांनी प्रति एकर एक लाख रुपये आणि साठवलेला कांदा खराब होत असल्याने त्याला दोन हजार रुपये अनुदानाची मागणी केली. या पार्श्वभूमीवर कांदा धोरण ठरविण्यासाठी जे पाशा पटेल आहे या हे सुद्धा शेतकरी विरोध आहेत हे आज आपल्याला दिसून आलं आहे. कारण मित्रांनो, त्यांनी वक्तव्य केलं की शेतकऱ्यांना हे तीनशे पासष्ट दिवस हे शेती शेतीचं जे नुकसान होणार आहे पिकाचं, याला सामोरे जावं लागणार आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं त्यांनी वक्तव्य केलं आहे. मित्रांनो, हे वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे, शेतकरी विरोध आहे हे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. मित्रांनो, आता पाहूयात बांगलादेशमध्ये कांदा निर्यात कशी राहील आणि भाव कसे राहतील पुढील काळात, याविषयी निर्यातदार यांनी दिलेली माहिती.
चौदा ऑगस्टपासून बांगलादेश सरकारने स्थानिक व्यापाऱ्यांना आयती आयातीचा म्हणजेच आय पीचा परवाना दिल्यानंतर संथगतीने निर्यात ही सुरू झाली आणि काहीशा थोड्या प्रमाणात का होना शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला. दोन ते तीन रुपयांनी बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली, पण पुन्हा एकदा चढ उतार बाजारात दिसायला लागलेत. एक दिवस वाढतो, दोन दिवस कमी होतो, अशी सध्या परिस्थिती पाहायला मिळते आहे. आणि दुसरीकडे बांगलादेश बांगलादेशमध्ये स्थानिक व्यापाऱ्यांना सध्या जो I P आहे ते देणं थांबवले असल्याची माहिती मिळते, पण निर्यात तर सध्या सुरू आहे. सध्या महाराष्ट्रात सोलापूर, लासलगाव, नाशिक म्हणजेच जे नगर, पुणे या ठिकाणी जर बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर दोन ते तीन रुपयांनी बाजारभावामध्ये सुधारणा आहे. दुसरीकडे निर्यातीची परिस्थिती पाहिली तर सध्या संथगतीने सुरू आहे. अजूनही अपेक्षित म्हणाव्या तेवढ्या गाड्या पोचत नाहीत असं बोर्ड बॉर्डरवरती म्हटलं जाते. आणि मित्रांनो, साधारणतः रोजच्या तीस पस्तीस गाड्या एवढ्या कांद्याचे निर्यात होत होत आहेत, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. सध्या लासलगावमध्ये जर पाहिले तर पंधराशे ते सोळाशे रुपये एवढा सरासरी बाजारभाव मिळतोय आणि सोलापूरमध्ये सुद्धा सतराशे अठराशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आहे. आणि जे महत्त्वाचे बाजारपेठ पाहिले तर बाहेरल्या राज्यातील जे चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद या ठिकाणी सुद्धा दोन हजार रुपयाच्या वरती मार्केट आहे, बावीसशे तेवीसशे. पण निर्यात सुरू व्हायच्या अगोदर हे बाजारभाव जर पाहिले तर सतराशे अठराशे रुपये होते, पण आता सरासरी बाजारभाव हे सतराशे अठराशे रुपये झालेले आहेत. आणि चांगल्या कांद्याला पाहिले तर बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत मार्केट आहे बाहेरल्या राज्यामध्ये. महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर दोन हजार बावीसशे रुपयेपर्यंत आहे काही ठिकाणी. आज चोवीस ऑगस्ट रोजी जर पाहिले तर घोडडांगा चेकपोस्ट येथून जवळपास छत्तीस गाड्या निर्यात झाल्या, पण तिथे गाड्या जर पाहिल्या तर रोज कमी अधिक होत आहेत, म्हणजेच जास्त पोचत नाहीत असं म्हटलं जातंय. शिवाय पुढील काही दिवसात यात वाढ होण्याची शक्यता आहे. निर्यातदारांनी असं म्हणणं व्यक्त केले आहे की परिणामी मागील काही दिवसात भारतीय कांदा जो आहे तो बांगलादेशमध्ये पोचला आहे. त्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांनी देखील म्हणजेच बांगलादेशमधील जे शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा चाळीमध्ये कांदा हा साठवून ठेवला होता, त्यामुळे ते सुद्धा आता बाजार घसरल्याच्या भीतीने घसरण्याच्या भीतीने कांदा हा बाहेर काढत आहेत. मात्र पुढील आठवड्यात नवा I P येणार असल्याची माहिती कांदा निर्यातदार यांच्या माध्यमातून देत देण्यात येत आहे. कारण जो अगोदर I P दिला होता त्याच्या मागणीनुसार सध्या कांदा हा निर्यात होतोय, पण दुसरा I P येण्याची शक्यता आहे लवकरच. आणि सद्यस्थितीत जुन्या आय पीद्वारे कांदा मागविला जात असल्याने काही प्रमाणात जात असल्याचे पाहायला मिळतंय. सोमवार मंगळवारपासून निर्यात आणखीन वाढे शक वाढण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो आज रविवार असल्यामुळे बॉर्डर बंद आहे असं म्हटलं जाते, पण मित्रांनो उद्या सोमवार मंगळवारपासून निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे. तेथील स्थानिक शेतकरी कांदा बाजारात आणत आहेत, तसेच जुन्या आय पीद्वारे कांदा बॉर्डर येत असल्याने थोडासा तिथे बाजारभाव थोडे ठीक आहेत असं म्हटलं जाते. कारण आपला ज्यावेळेस निर्यात बंद होती त्यावेळेस तिथे बाजारभाव हे वाढलेले होते, ते म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत पोहोचले होते. आता आपला ज्यावेळेस बॉर्डरवरती कांदा गेला त्यावेळेस बाजारभाव थोडे कमी झाले आणि तेथील शेतकऱ्यांनी कांदा हळूहळू बाहेर काढण्यास सुरुवात केलेला आहे आणि आपला कांदा पोचल्यामुळे बाजारभावामध्ये थोडी घसरण पाहायला मिळते. तर मित्रांनो सोमवार आणि मंगळवारपासून निर्यात वाढणार आहे म्हणजेच बांगलादेशमध्ये, आणि I P सुद्धा येणार आहे नवीन, त्यामुळे बाजारभाव आणखीन ठीक होतील. आणि निर्यात ही जे निर्यातदार आहेत विकास सिंग उपाध्यक्ष कांदा निर्यातदार संघटनेचे, त्यांच्या म्हणण्यानुसार असं समजून येते की पुढील आठवड्यामध्ये पस्तीस ते चाळीस गाड्या निर्यात होतील दररोज. आणि त्याला भारतीय रुपयानुसार बाजारभाव जर पाहिला तर चाळीस ते पंचेचाळीस रुपये एवढा बाजारभाव मिळेल. कारण आता सध्या जर पाहिलं तर त्रेचाळीस ते शेहेचाळीस रुपये एवढा बाजारभाव आहे. त्यामुळे पुढील काळात सुद्धा बाजारभाव एक दोन रुपयाने सुधारणा होऊ शकतील आणि निर्यातही वाढू शकेल. कारण बांगलादेशमधून सध्या बांगलादेशसाठीच नाही तर बांगलादेशमधून जे सिंगापूर आणि दुबईसाठी वाहतूक जी आहे ते जवळ असल्या कारणाने तिथून कांदा हा निर्यात होतोय. आणि मित्रांनो, आणखीन एक आनंदाची बातमी म्हणजे लवकरच आपल्या भारतीय कांद्यासाठी नवीन I P म्हणजेच आयातदार देश हे कांदा मागणीसाठी लवकरच पुढाकार घेण्यात असले घेणार असल्याची माहिती मिळते.
याविषयी लवकरच माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण मित्रांनो, आता पुढचा विषय आहे तो म्हणजे नाफेड आणि एन सी सी एफने तीन लाख टन एवढा कांदा खरेदी करून भ्रष्टाचार आणि घोटाळा केला. या संदर्भात केंद्राचं पथक आलं आहे, याविषयी माहिती.
मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदी व साठ्यावर केंद्र सरकारच्या पथकाने धाड टाकली आहे. अनियमितता, दर्जा आणि साठा यावरील शंका तपासण्यासाठी हे पथक आज दाखल झाले आहे. यामुळे सर्व जे नाफेडचे अधिकारी यांच्यामध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. मित्रांनो मित्रांनो केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून नाफेड व एन सी सी एफ या दोन्ही संस्थांनी खरेदी प्रत्येकी दीड लाख टन कांदा खरेदी केली. मात्र खरेदी पश्चात गो नोंदीच्या तुलनेत उपलब्ध नसलेला साठा, खरेदी केलेल्या कांद्यामध्ये गुणवत्तेचा अभाव यामध्ये शंका असल्याने केंद्र सरकारच्या ग्राहक विभागाने पथकासह भारतीय अन्न महामंडळाचे पथक जिल्ह्यात अचानक दाखल केले आहे. त्यामुळे बोगस काम करणाऱ्या संस्था व शेतकरी उत्पादक कंपनीचे धाबे धाबे जे आहे ते सध्या दणाणले आहे. केंद्र सरकारच्या ग्र केंद्रीय ग्राहक संरक्षण, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालय हे ग्राहकासाठी नाफेड व एन सी सी एफ या केंद्रीय नोडल संस्थेमार्फत शेतकऱ्याकडून किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी के केली होती. यामध्ये सध्या घोटाळा आणि गोंधळ असल्याची व अनियमितता व भ्रष्टाचाराची अनेक गंभीर प्रकरणे सत्यता हे समोर आले आहेत. कांदा खरेदी प्रक्रियेदरम्यान अनियमितता किंवा गैरव्यवस्थापन टाळण्याच्या दृष्टीने तसेच खरेदी केंद्रावर प्रत्यक्ष नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य सरकारच्या सहकार पणन व उद्योग विभागाच्या माध्यमातून दक्षता समिती ही नियुक्त करण्यात आली आहे, अशी माहिती मिळते आहे. मित्रांनो, या समितीच्या प्रत्यक्ष पाहणीत देखील गोंधळ समोर आलेला आहे. याबाबत अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे कळविण्यात येणार आहे. अशातच दिल्लीतून पथक हे नाशिकमध्ये धाडसत्र सध्या सुरू केलं आहे. पोर्टलनुसार खरेदी पश्चात कांद्याची साठवणूक आणि कांद्याची स्थिती जी आहे, दर्जा, आकार व एकूणच गुणवत्ता तपासली जाणार आहे. या तीन दिवसामध्ये ग्राहक विभागाचे अधिकारी सध्या पोर्टलनुसार कांदा खरेदी, साठा व सर्वसाधारणपणे पाहणी सध्या सुरू केलेली आहे. मात्र अशातच दुसरे पथक आले आहे, त्यामुळे केंद्र सरकार ही यंदा कांदा खरेदीच्या मुद्द्यावर सावध असल्याचे माहिती मिळते. मित्रांनो, म्हणजे जो कांदा खरेदी एन सी सी एफने आणि नाफेडने केली होती, याचा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा फायदा झाला नाही, ना भाव वाढले ना शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला. त्यामुळे उघडकीस आलं आहे की या याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तर मित्रांनो, आता आपला पुढचा विषय आहे तो म्हणजे पुढील आठवड्यात म्हणजेच मित्रांनो उद्या सोमवारपासून बाजारभाव कसे असतील. मित्रांनो, सध्या सर्वच बाजारामध्ये आवक ही वाढली असली तरी दक्षिण भारतच नव्हे तर बांगलादेशमधून सुद्धा मागणी ही वाढणार आहे आणि बाजारभावामध्ये स्थिरता असू शकते किंवा एक दोन रुपयाने सुधारणा असू शकते. म्हणजे मित्रांनो, बाजारभाव हे वाढण्याची शक्यता आहे यावरून सांगू शकतो. मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.